आणि आताची एक मोठी बातमी उमरेड येथून समोर येते आहे. निष्काळजीपणानं ट्रेलर चालवत महिलेस गंभीर जखमी केल्याची घटना समोर आली आहे. ट्रेलर आणि चालक उमरेड पोलिसांच्या ताब्यात आहे. संपूर्ण घटना अशी की दुपारच्या सुमारास एक ट्रेलर नंबर MH 40 CD 2179 हा ट्रेलर उमरेड मेन मार्केटमधून निघाला. सोमवार बाजार असल्यानं मार्केटमध्ये गर्दी व्हायला सुरुवात झाली असताना ट्रेलर मार्केटमधून जाण्यास निघाला. ट्रेलरच्या चालकानं निष्काळजीपणे हा ट्रेलर चालवत एका महिलेस गंभीर जखमी केलं. लागलीच याची माहिती उमरेड पोलीस ठाण्यात देण्यात आली. माहिती मिळताच पोलीस ॲक्शन मोडवर येत त्या ट्रेलरचा पाठलाग केला आणि ट्रेलर चालकास ताब्यात घेतलं. जखमी महिलेस ग्रामीण रुग्णालयात भरती करण्यात आलाय. महिला गंभीर जखमी असल्यानं तिला पुढील उपचाराकरिता मोठ्या हॉस्पिटलमध्ये रवाना करण्याचं सांगण्यात आलंय. चालकाची चौकशी केली असता चालक हा मद्यप्राशन केलेल्या अवस्थेत आढळून आला. सध्या तो उमरेड पोलिसांच्या ताब्यात आहे आणि पुढील तपास उमरेड पोलीस करतायत. Maha darpan news करिता भुपेश पाठराबे, उमरेड, नागपूर.